अगदी पुरातन काळापासून आपल्या संस्कृतीत, धर्मात बळीराजाला अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि त्या बळीराजाचा आणि त्याच्या नंदीचा उत्सव म्हणून दरवर्षी श्रावण अमावस्या आणि भाद्रपद अमावस्या या दोन अमावस्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर देशात श्रावण पोळा आणि भाद्रपद पोळा असे दोन पोळे या नंदीराजाचा उत्सव म्हणून साजरे केले जातात. कर्नाटकात, दक्षिण भारतात याला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणावर हा बैलपोळा साजरा केला जातो. खरे तर भगवान शंकराचे वाहन म्हणजे नंदी आणि तोच आपल्या शेतकऱ्याचे